मुलांनो, आज आपण चिन्हाचे नियम शिकणार आहोत. बरं, चिन्हाचे नियम शिकायचे का, तर इकडे लक्ष द्या. जेव्हा बऱ्याच वेळा अशा प्रकारचे गणित आलेले असतात, कंचा भागुबेव असतं, कशामध्ये आपल्या कॉलरशिपमध्ये असतं, ठीक आहे. आणि कंच भागुबेव प्रत्येक गणितामध्ये आलेला असतो. जेव्हा बहुमिती किंवा त्रिमिती गणित आलेलं असतं त्यावेळेस तिथे कंच भागुबेव लागू होतो, ठीक आहे. मग अशा पद्धतीने जेव्हा गणित आलेलं असेल त्यावेळेस आपल्याला ज्या पद्धतीने दिसतंय आपण त्या पद्धतीने क्रिया करून टाकतो. आपल्याला कंच भागुबेवनुसार आपण काय म्हणतो की आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, प्लस करायचे आहे आणि नंतर काय करायचं आहे, मायनस करायचं आहे. मग आपण काय करतो की जिथे प्लस दिसतंय, आता या दोन संख्यांमध्ये आपल्याला काय दिसतंय, प्लस दिसतंय, मग त्यावेळेस आपण 6 आणि 5 किती करून टाकतो, 11 करून टाकतो. पण हे चुकीचं आहे, कारण इथे 6च्या पुढे काय आहे, मायनस चिन्ह आहे आणि इथे प्लस दिलेलं आहे. मायनस आणि प्लस, मायनस आणि प्लस काय होत असतं, मायनस होत असतं. म्हणजे इथे उत्तर आपलं 1 येणार आहे. तेही नियमानुसार जर घेतलं तर उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह लागतंय, म्हणजे इथे -1 उत्तर आहे, ठीक आहे. म्हणून जेव्हा गणित चुकतंय, अशा पद्धतीने गणित जेव्हा येत आहे त्यावेळेस आपल्याला गरज पडते ती कशाची, नियम, चिन्हाचे नियम माहीत असणं खूप गरजेचं असतं, ठीक आहे. आता त्यासाठी आपण काय करूयात, पहिल्यांदा चिन्हाचे नियम शिकून घेऊयात. नियम काय दिलेला आहे, जेव्हा प्लस आणि मायनस असेल, जेव्हा चिन्ह इथे काय दिलेले आहेत, पण चिन्हांचे सगळे नियम इथे लिहून ठेवलेले आहेत. जेव्हा चिन्ह सारखे सारखे असेल त्यावेळेस आपल्याला करायचं आहे प्लस, जिथे चिन्ह सारखे सारखे आहे तिथे काय करायचं आहे, प्लस करायचे आहे. आणि जेव्हा चिन्ह वेगवेगळं असेल त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, मायनस करायचं आहे. दोन नियम आहे, चिन्ह सारखे सारखे असेल तर प्लस करा, चिन्ह वेगवेगळं असेल तर मायनस करा. आणि नियम खालचा, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावे, ठीक आहे. क्रिया करून जे काही तुमचं उत्तर येणार आहे त्या उत्तराला आपल्याला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. आणि हा नियम कुठे लागू होतो, फक्त प्लस आणि मायनसला लागू होतो, हे ध्यानात ठेवा. आपण मल्टिप्लाय आणि डिवाइड पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत, त्यासाठी थोडेसे नियम चेंज झालेले आहेत ते आपण बघूयात. प्लस आणि मायनस असल्यानंतर चिन्ह सारखे सारखे असेल तर प्लस करा, चिन्ह सारखे सारखे असेल तर प्लस, वेगवेगळे असेल तर काय करायचं आहे आपल्याला, मायनस करायचं आहे आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे, ठीक आहे. आपण आता सरळ सरळ गणित सोडवायला सुरुवात करूयात. पहिलं गणित आपल्याला दिलेलं आहे, इथे आहे 4. लक्षात ठेवायचं आहे, पहिली संख्या जशी आहे तशीच बाहेर काढा, ठीक आहे. काय ध्यानात ठेवायचं आहे, पहिली संख्या जशी आहे तशीच बाहेर काढा. मग इथे प्लस दिलेली असेल तर प्लसच बाहेर काढा, मायनस दिलेला असेल तर मायनसच बाहेर काढा, ठीक आहे. आता हे का ते सांगते, कारण आता हे या गणितामध्ये लागू होतंय, जिथे चिन्हाचे नियम आहेत त्या पद्धतीने गणित वगैरे दिलेले असेल तिथे हे लागू होतं. पण मग इतर वेळेस जिथे कंचा भागुबेव असेल, बॉडमास असेल, या ठिकाणी काय होतं तर इथे बघा चिन्ह इथे प्लस आहे, जेव्हा चिन्ह काही दिलेलं नसतं त्यावेळेस ते काय असतं, प्लस असतं. म्हणजे इथे प्लस दिलेला आहे, इथे कंसाच्या बाहेरही प्लस आहे. जेव्हा सारखं सारखं असतं त्यावेळेस काय असतं, प्लस असतं. म्हणून जशी संख्या आहे तशीच बाहेर काढा. मग मायनस आल्यानंतर मायनसच का बाहेर काढायचे तेही आपण पुढच्या गणितामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, आता या गणितापुरता आपण विचार करूयात. इथे जशी आहे तशी आपण बाहेर काढली, इथे प्लस आहे तर प्लसच बाहेर काढली. इथे 9 आपल्याला बाहेर काढायचं आहे कारण गणित सोडवताना आपल्याला संख्या कंसाच्या बाहेर काढाव्या लागतात. 9 बाहेर काढायचं आहे म्हणून इथे बघा मायनस आहे, इथे मायनस दिले, कंसाच्या आतही मायनस आहे, मायनस मायनस बाहेर आल्यावर काय होत असतं, प्लस होत असतं. म्हणून इथे काय घेतलं आपण, प्लस घेतला आणि इथे आला 9. ठीक आहे, जेव्हा आपण शेवटच्या दुसऱ्या स्टेपवर आलेलो असतो त्यावेळेस वरच्या स्टेपकडे बघायचंच नाही. दुसऱ्या स्टेपमध्ये आल्यानंतर दुसऱ्या स्टेपचे चिन्ह पाहिजे, वरच्या स्टेपचे चिन्ह पाहिजे नाहीत. 4च्या पुढे इथे प्लस आहे, इथेही प्लस आहे, सारखं सारखं आहे. किती काय करणार आहोत आपण, 13 होणार आहेत, म्हणजे प्लस करणार आहोत. आणि नियम दुसरा काय आहे, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, म्हणजे 9ला प्लस आहे तर इथे काय लागणार आहे, प्लसच लागणार आहे आणि प्लस द्यायची गरज नसते. ठीक आहे, त्यानंतर दुसरं गणित दिलेलं आहे, इथे -8 आहे, मग आपल्याला -8 जसाच्या तसा बाहेर काढायचा आहे. मग तो का काढायचा आहे तेही लक्षात घ्या. तर कंसाच्या बाहेर चिन्ह काय आहे, इथे प्लस आहे आणि कंसाच्या आत काय आहे, मायनस आहे. जेव्हा चिन्ह वेगवेगळं असतं त्यावेळेस आपल्याला करायचं असतं मायनस, म्हणून मायनस जर दिलेले असेल तर इथे मायनस घ्या. आता या गणितामध्ये आहे की ठीक आहे, आपल्याला पहिली संख्या जशी आहे तशी बाहेर काढायची आहे, पण दुसऱ्या गणितामध्ये विचार करताना जेव्हा कंसामध्ये संख्या असेल आणि कंसाच्या बाहेर चिन्ह कोणतं आहे याकडे लक्ष द्या. इथे प्लस आहे आणि इथे मायनस आहे, म्हणून बाहेर काढताना आपण काय काढलेलं आहे, मायनस काढलेलं आहे. त्यानंतर 9ला बाहेर काढायचं, इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, मायनस प्लस होते मायनस, म्हणून इथे काय येणार आहे, -9 येणार आहे. त्यानंतर खालच्या स्टेपला गेल्यावर वरच्या स्टेपकडे बघायचं नाही, ते चिन्ह सोडून द्यायचे. दुसऱ्या स्टेपचे चिन्ह बघायचे आहे, इथे मायनस मायनस आहे, चिन्ह सारखं सारखं आहे. जेव्हा चिन्ह सारखं सारखं असतं त्यावेळेस आपल्याला करायचे आहे प्लस. 9 आणि 8 झालेलं आहे 17. आणि दुसरा नियम काय आहे, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे, मोठी संख्या 9 आहे म्हणून इथे काय दिलेलं आहे, मायनसचं चिन्ह दिलेलं आहे. ठीक आहे, पुढचं गणित बघूयात आपण. इथे -9 जसेच्या तसे बाहेर काढले कारण इथे प्लस आहे आणि इथे मायनस आहे, प्लस मायनस मायनस होईल, म्हणून आपण खाली आल्यानंतर इथे -9 जसेच्या तसे बाहेर काढले. त्यानंतर 4 बाहेर काढायचं आहे, इथे मायनस आहे, इथे पण मायनस आहे, मायनस मायनस काय होणार आहे, प्लस होणार आहे, म्हणून इथे प्लस आणि 4. ठीक आहे, त्यानंतर आता खालच्या स्टेपवर आल्यावर पुढच्या वरची स्टेप पाहायची नाही, हे लक्षात असू द्या. इथे मायनस आहे, इथे प्लस आहे, चिन्ह वेगवेगळं आहे, म्हणजे आपण करणार आहोत मायनस. इथे येईल आपला 5 येणार आहे. ठीक आहे, 9 इकडं असते तरीही 9 मधूनच 4 मायनस करायचे आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला दुसरा नियम काय दिलेला आहे, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे, मोठी संख्या 9 आहे म्हणून आपण उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस असे देऊया. ठीक आहे, उत्तर काय आलं आपलं -5. त्यानंतर इथलं गणित, पहिली संख्या जशी आहे तशीच बाहेर काढा, तीही का आली हे पुन्हा एकदा ऐकून घ्या. इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, चिन्ह वेगवेगळं आहे म्हणून बाहेर आले होते झाले मायनस.
इथे प्लस आहे, इथेही प्लस आहे, मग प्लस आणि प्लस काय होत असतं? प्लसच होत असतं, म्हणून ते जसे तसे बाहेर आले. त्यानंतर इथे मायनस आहे आणि इथे प्लस आहे, मायनस प्लस काय होत असतं? मायनस होत असतं, म्हणून 3 मधून आपण 2 मायनस केले, उत्तर आलं 1. आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे, 3 मोठा आहे म्हणून इथे येणार आहे आपला मायनस. मला वाटतं गणित सगळे समजलेले असावे. इथे दोन नियम आहेत, कसे? प्लस आणि मायनस जर तुम्हाला दिलेला असेल तर सारखं सारखं असेल तर प्लस करा, वेगवेगळं दिलेलं असेल तर मायनस करा. ठीक आहे, दोन नियम ध्यानात ठेवायचे. म्हणजे क्रियाच अशी करायची आहे की जर तुम्हाला चिन्ह सारखे सारखे दिलेले असेल तर प्लस करा आणि वेगवेगळं दिलेलं असेल तर मायनस करा. आणि दुसरा नियम आहे, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. पहिली संख्या जशी आहे तशीच बाहेर काढा. ठीक आहे, या एवढ्या गोष्टी लक्षात राहिल्या तर हे गणित सहज आपल्याला सोडवता येतील. 4 गणितामध्येच आपण पूर्ण गणित शिकलेलो आहोत. आता मल्टिप्लाय आणि डिवाइड जे आहे ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये शिकूया.